हॅलो वणीकर्स, मी आलेलो आहो सावंगी जुनी या गावी, जिथे जगदंबा मातेचा उत्सव साजरा केला जातो आहे. हा उत्सव 3 दिवस साजरा होतो आणि या उत्सवाची सगळ्यात मोठी खासियत म्हणजे या उत्सवामध्ये मुली माहेरी येतात व 3 दिवसाच्या उत्सवामध्ये सहभागी होतात. माजी जिल्हा परिषद सदस्य विजय पिदुरकर यांचं हे गाव आहे आणि या गावामध्ये जो उत्सव होतो त्या उत्सवामध्ये विजूभाऊ पिदुरकर यांचा सक्रिय सहभाग असतो. 3 दिवस ते या गावातच राहतात व गावकऱ्यांच्या उत्सवामध्ये सहभागी होतात.
मातृशक्ती जगदंबा माऊली देवस्थान सावंगी जुनी यांच्या वतीने प्रबोधिनी एकादशीच्या दुसऱ्या दिवशी महाप्रसाद व पालखी भव्य महोत्सव 3 दिवसाचा या ठिकाणी आयोजन केलं जाते. पहिला दिवस सर्वत्र साफसफाई, सजावट, दीपोत्सव. दुसऱ्या दिवशी प्रबोधनपर कार्यक्रम या ठिकाणी काल 2 नोव्हेंबरला भारुडाचार्य नंदुरकर सागर महाराज नंदुरकर यांचा ग्रामसफाई, अंधश्रद्धा, रोजगार, प्रदूषण, पर्यावरण, देवी भक्ती या विषयावर या ठिकाणी प्रबोधनपर भारूड झालं. आणि आज सकाळी 6 वाजतापासून गावातील प्रत्येक रस्त्यावर साफसफाई करून प्रत्येक कुटुंबातील व्यक्तीने आपापल्या दारासमोर रांगोळी घालून एक पवित्र आणि मंगलमय वातावरण केलं. गेल्या अनेक वर्षापासून निर्गुडा वर्धा नदीच्या संगमावर असलेलं सावंगी जुनी हे गाव नैसर्गिक खनिज संपदेने संपन्न हा पूर्ण परिसर, अशामध्ये जगदंबा माऊलीचा उत्सव समस्त ग्रामवासी व जगदंबा देवस्थान मोठ्या हर्षोल्लासामध्ये या ठिकाणी साजरा करते. सर्व जाती धर्माचे लोक एकत्र येऊन, विशेष करून गावातून सासरी गेलेल्या मुली, आप्त नातेवाईक, मित्र परिवार अशी सर्व मंडळी आपापल्या गावातून भजन घेऊन या रॅलीमध्ये महोत्सवात सहभागी होतात आणि संपूर्ण गावामध्ये सकाळी 10 वाजता मातेची आरती करून ही दिंडी ग्रामदैवत बळीराजा, बिरसा मुंडाजी, वाघोबा, हनुमान देवस्थान, अवधूत महाराज देवस्थान असे करत परत या दिंडीचा समारोप मंदिरामध्ये 4 वाजता होतो. सगळे लोक आपला थकवा शीण उतरवून माझ्या जीवनात परिवर्तन होईल, बदल होईल या आशेने जगदंबेचा उत्सव सगळे आपले काम धंदे बाजूला सरून एकत्रितपणे या ठिकाणी साजरा करतो. आणि त्यानंतर 4 वाजता या ठिकाणी महाप्रसादाचं आयोजन असते. 4 ते 9 वाजेपर्यंत रात्री हा महाप्रसाद सुरू असतो. त्याच्यामुळे आम्हा सावंगी ग्रामस्थांना आनंद असतो की हा उत्सव केव्हा होतो आणि आम्ही सर्व गावकरी या ठिकाणी एकत्रित येणार, नातेवाईक येणार, मित्रपरिवार येणार, आपल्या कुटुंबातील लोक येणार. आप्त गणगोत आल्यामुळे प्रेम, आपुलकी भावना सर्वत्र होते. मी मा जगदंबेला, यावर्षी शेतकऱ्यावर मोठं संकट आहे, आणि या संकटातून सावरण्यासाठी नैसर्गिक आपत्तीचा आहे, शासन आपल्या स्तरावर काय प्रयत्न करत ते करतील, पण कोणी धीराने खचून जाऊ नये. नव्या उमेदीने आपल्याला काही करता येईल का, आपलं जीवन मात्र पुढे नेण्यासाठी आपण सर्वांनी ना ताकद देऊ अशी मी जगदंबा माता चरणी प्रार्थना करतो.
दरवर्षीप्रमाणे याही वर्षी कार्तिक पाडव्याच्या शुभमुहूर्तावर सावंगी या गावामध्ये सन्माननीय विजयजी पिदुरकर, माजी जिल्हा परिषद सदस्य यांच्या पुढाकाराने मा जगदंबा मातेचा या ठिकाणी उत्सव 3 दिवसाचा आम्ही साजरा करतो. सावंगी गावाचं मा जगदंबा मातेचं मंदिर हे श्रद्धास्थान आहे. वणी तालुक्यातून, चंद्रपूर जिल्ह्यातून अनेक भजन मंडळी या ठिकाणी या पाडव्याच्या महोत्सवाच्या निमित्ताने आज आमचा महाप्रसादाचा दिवस आहे, या ठिकाणी सहभागी होतात. आमच्या विजय भाऊच्या पुढाकाराने या गावामध्ये ज्या काही जीर्णोद्धार या मंदिराचा केला, त्याला एक श्रद्धास्थान म्हणून आपण जे नवरात्रीचे दिवस असतात त्याच दिवसात सुद्धा या परिसरातल्या महिला, या तालुक्यातल्या महिला या ठिकाणी श्रद्धेने येऊन पुजतात. आमच्या गावामध्ये हा एक 3 दिवसीय महोत्सव एक जत्रासारखा असतो. आमच्या गावातील सर्व पाहुणे मंडळी, आमचे जावई, आमच्या गावातील मुली ह्या बाहेर गावून आजच्या दिवशी आठवणीनं आजच्या कार्यक्रमामध्ये सहभागी होतात. आम्ही सर्व सावंगी येथील ग्रामस्थ सर्व लोकसहभागातून हा कार्यक्रम विजयजी पिदुरकर यांच्या पुढाकारात मोठ्या उत्साहाने साजरा करतो.
नमस्कार, माझे नाव ज्योती सुनील माथुलकर, ग्रामपंचायत माथोली सरपंच. आणि मेन म्हणजे माझं माहेर आहे सावंगी आणि सासर आहे माथोली. मी इथे सावंगीला दरवर्षीच भाऊबीजी निमित्ताने येत असते आणि इथला जो परिसर आहे जगदंबा परिसर, इथे नेहमीच कार्यक्रम असतो आणि रॅली पण असते. गावगावचे भजन मंडळी येतात आणि गावकऱ्यांना उत्साह मिळतात त्या त्या कार्यक्रमाबद्दल आणि हा कार्यक्रम हा उत्स्फूर्तपणे साजरा होत असतो.
तर मित्रांनो, दिंडी यात्रेला सुरुवात झालेली आहे. मंदिरातून निघालेली शोभायात्रा आता हळूहळू गावातल्या मुख्य चौकात पोहोचेल व आपल्याला हे जी दगड दिसत आहेत, हिला यांना गावातले ग्रामदेवता मानलं जातं. इथून यांची आता ते पूजा करणार आहेत, जेणेकरून गावामध्ये सुख, समृद्धी आणि शांती लाभेल असा यांचा विश्वास आहे. व मग परत ही शोभायात्रा मंदिरात पोहोचेल व तिथं महाप्रसादाने या शोभायात्रेचं समापन होईल. पण मित्रांनो, या गावात येऊन इतकं छान वाटत आहे. या गावातलं वातावरण, जो उत्साह आहे, जो चैतन्य आहे, आम्ही तुम्हाला सांगू शकत नाही, कल्पना करू शकत नाही तुम्ही, इतकं छान या गावात वाटत आहे. तर गावातलं गाव पण अनुभवायला मिळालं. खूप छान आणि खूप आनंददायक वातावरण आहे. तर तुम्हाला असा कधी चान्स मिळाला, संधी मिळाली तर या अशा गावातल्या कार्यक्रमात आवर्जून हजेरी लावा. कसं वाटलं गावात येऊन?
मजा.
तुला कसं वाटत आहे रे?
मजा.
गावात एकदम शांततेचं वातावरण आहे. 1 तारखेपासून तर 3 तारखेपर्यंत पूर्ण स्वच्छतेचं काम झालेलं आहे गावात.
सान थोर नेणतो ना आम्ही दैवाशी जाणतो, दैवाशी जाणतो, आम्ही दैवाशी जाणतो.
सान थोर नेणतो न आम्ही दैवाशी जाणतो, दैवाशी जाणतो, आम्ही दैवाशी जाणतो. गावली मूळ मायेची मुळी, आम्ही आंबेचे गोंधळी, आंबेचे गोंधळी न आम्ही आंबेचे गोंधळी. हा.
मयूर. रोहन.
होऊ दे सर्व दिशी मंगळ, चढवितो रातंदिन संबळ. फुलवितो दिवटी दीपकळी, आम्ही आंबेचे गोंधळी, आम्ही आंबेचे गोंधळी, आम्ही आंबेचे गोंधळी. हा. घरोघरी हिंडतो न गोंधळ आईचा मानितो, आईचा मानितो न गोंधळ देवीचा मानितो. भवानी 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 बसली ओटी कळी, आम्ही आंबेचे गोंधळी, आंबेचे गोंधळी, आम्ही आंबेचे गोंधळी. हा.